सिन्नर तालुक्यातील मुसळगाव या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री निमित्ताने यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सर्व कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडले असता पहिल्या दिवशी कावडी मिरवणूक, सायंकाळी कीर्तन आणि पालखी मिरवणूक कार्यक्रम घेण्यात आले. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी शोभेचे दारू आणि शेट्टी डिजिटल ऑर्केस्ट्रा याचे आयोजन करण्यात आले होते. तिसऱ्या दिवशी भव्य कुस्ती दंगल आणि रात्री सविता राणी तमाशा याचे आयोजन करण्यात आलेले आहे. महाशिवरात्री निमित्ताने भरवण्यात आलेल्या या यात्रेला पंचक्रोशीतील भरपूर भाविक भक्तांनी प्रतिसाद दिला.
सालाबादप्रमाणे आमच्या दरवर्षी मुसळगाव यात्रा उत्सव हा दरवर्षी साजरा होत असतो आणि एकदम मोठा उत्सव असतो. सालाबादप्रमाणे या वर्षी एकदम उत्सव मोठा आहे. आमच्याकडे सर्व सांस्कृतिक कार्यक्रम असतात. आज महाशिवरात्रीच्या निमित्त संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उद्या दिनांक 9 ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे आणि संध्याकाळी 10 तारखेला संध्याकाळी तमाशा पण असतो. सगळे आजूबाजूच्या परिसरातील सगळे गावकरी आणि आजूबाजूच्या गावाचे लोक सगळे आमच्या गावामध्ये दर्शनासाठी येत असतात.
आज या महाशिवरात्रीच्या पर्व काळावर या मुसळगाव नगरीमध्ये पंचक्रोशीतील, तालुक्यातील, जिल्ह्यातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यानंतर आमच्या मुसळगाव वसाहतीतील मोठमोठे कंपन्यांचे मालक लोक इथे येऊन गेलेत. त्यानंतर त्यांनी भरघोस अशा देणग्या पण इथे अवेलेबल करून दिल्या. कमिटीने त्याप्रमाणे आमची 22 लोकांची कमिटी आहे, त्या कमिटीने पण खूप सुंदर असं छान काम केलेलं आहे. तर आज संध्याकाळ आता कावड्यांचा कार्यक्रम असेल 8 ते 12, त्यानंतर पुन्हा संध्याकाळी 7 ते 9 कीर्तनाचा कार्यक्रम, त्यानंतर पुन्हा संध्याकाळी 10 ते पहाटे 4 पालखी मिरवणुकीचा कार्यक्रम, उद्या दुपारी कुस्त्यांचे दंगल, त्यानंतर उद्या संध्याकाळी ऑर्केस्ट्रा, परवाच्या दिवशी माळावरची एक वेगळीच गंमत आहे आमच्याकडे, ती गंमतीला भरपूर लोक येतात. त्यानंतर तमाशाचा कार्यक्रम असतो संध्याकाळी परवाच्या दिवशी आणि.